नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट पण नोंदवा. चाळीस धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली, या निवडणुकीत त्यावेळी भाजप शिवसेना युतीकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर तर <clears throat> Congress Rashtrawadi आघ आघाडीकडून राणा जगजितसिंह पाटील अशी दुरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत जवळ अठरा लाखाच आसपास मतदान होतं आणि त्यापैकी <clears throat> जवळपास बारा लाख पाच हजाराच्या आसपास मतदान झालं होतं, म्हणजे त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं होतं. आणि ह्या त्रेसष्ट टक्के झालेल्या मतदानापैकी पंच्याऐंशी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान हे या दोन्ही उमेदवारांनाच पडलं होतं. आणि या निवडणुकीत उभे असलेले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्जुन सलगर जे याही निवडणुकीत उभे आहेत, यांना अठ्ठ्याण्णव लाखाच्या वर मतं पडली होती. आणि ही निवडणूक शिवसेना शिवसेना पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे धनुष्यबाण या चिन्हावर जो एक लाख सतरा हजारपेक्षा जास्त मताने विजयी झाले होते. यावेळी या निवडणुकीत धनुष्यबाण हे चिन्ह नसणार आहे, मात्र राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह मतदान यंत्रावर असणार आहे. यावेळी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर तर महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सो अर्चना पाटील असाच दुरंग अशीच दुरंगी लढत होणार आहे. यावेळी वंचित बहुजन विकास आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर किती मतं घेतात याकडं या दोन्ही उमेदवारांचं लक्ष लागून राहणार आहे. कारण जर आंधळकर लाखाच्या पुढे किंवा आसपास जरी त्यांनी मतं घेतली तर ते दोन्ही उमेदवारांसाठी घातकच ठरणार आहे. यावेळी एकोणीस लाखाच्या पुढे मतदारसंख्या आहे आणि समजा त्या आहे ना गेल्या वेळीसारखं एवढंच मतदानाचं टक्केवारी झाली किंवा थोडी वाढली तर साधारण तेरा ते साडेतेरा लाखापर्यंत मतदान होऊ शकतं. आणि यातील जो उमेदवार सहा लाखाचा टप्पा पार करेल तो निश निश्चित विजयी होणार, हे मात्र तेवढंच खरं आहे. या निवडणुकीत महायुतीकडून अगदी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा काल धाराशिव शहरात घेण्यात आली. त्यांनी एक दोन आश्वासनं दिली की जी येथील जनतेला भावतील अशी होती, पण ती कधी पूर्ण होणार या याबद्दलही आता चर्चा सुरू झाली आहे. कालच्या सभेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत, माजी खासदार रवींद्र गायकवाड आणि या लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे सर्व आमदारही उपस्थित होते. सभेला तस त्या मानानं ब फारच चांगला प्रतिसाद मिळाला होता, पण उन्हाचा झळा झळा लागल्यामुळं सभेसाठी आलेले मतदार मात्र व्याकुळ झाले होते, हेही दिसून येत होतं. आता या महायुतीनं त्यांचा तगडा स्टार प्रचारक काल आणून त्यांची सभा घेतली. आता या स याला याला उत्तर म्हणून महाविकास आघाडी चार मे रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा घेण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू झाली आहे. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे नरेंद्र मोदींच्या सभेला काय उतारा देतात याकडेही आता आपल्या स आपल्या मतदारसंघातील मतदारांचं लक्ष लागून राह राहिलं राहणार आहे. एकंदरीत पाहता ही दुरंगी चुरशीची लढत होईल असं आजचं तरी वातावरण आहे. इकडे ओमप्रकाश राजे निंबाळकर स्वतः, त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे, शिवसेनेचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, काँग्रेसचे काँग्रेस पक्षाचे राज्यस्तरावरचे नेते आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, यात माजी मंत्री दिलीपराव देशमुख, त्याचबरोबर सुषमा अंधारे, अंबादास दानवे, दस्तूरखुद शरद पवार यांनीही सभा घेऊन वातावरण निर्मिती केली आहे. त्यामुळं लढत अगदी अटीतटीची, चुरशीची आणि रंगतदार होणार हे मात्र नक्की. आणि मग यात परत विजयाचा गुलाल ओमप्रकाश राजे निंबाळकरच यांच्या भाळी लागणार असे आजही नरेंद्र मोदींची सभा झाल्यानंतरही मतदारसंघात चर्चा आहे. तर अर्चना पाटील, सुअर्चना पाटील याही आपणच विजयी होऊ आणि ओमप्रकाश राजे निंबाळकरांचा परा पराभव करू असं छाती ठोकपणे सांगू लागलेले आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.